आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
राज्य शासनानं म्हणजे मस्साजोग प्रकरणासाठी न्यायालयीन चौकशी समिती स्थापन केलेली आहे. याच्या आधी ऑलरेडीच काय माहिती आहे का, त्यांचा सुरुवातीला तपास कोणाकडे होता तर स्थानिक पोलिसांकडे होता, मग त्याच्यानंतर CID कडे गेला, त्याच्यानंतर SIT स्थापन केली आणि आता न्यायालयीन चौकशी समिती. आणि या चौकशी समितीचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती टहलीयानी यांची निवड झाली. तर न्यायमूर्ती टहलीयानी कोण आहेत आणि त्यांचा इतिहास किती डेंजर आहे ते आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचं आहे. आपल्याला पाहायचं आहे की त्यांनी कोणकोणत्या प्रकरणामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे जसं प्रकरणाचे उदाहरण सांगायचे झाले तर तुम्हाला आदर्श घोटाळा माहित असेल, ज्याच्यामुळे सगळं आदर्श नावच बदनाम होऊन गेले. त्या आदर्श घोटाळ्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी कोणताही मुलाजा बाळगलेला नाही. त्याचबरोबर त्यांनी 26/11चा जो हल्ला होता, या देशाच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला, 26/11 म्हणजे संविधान दिनी जो हल्ला झाला होता मुंबईवर, म्हणजे हॉटेल ताज असेल, ऑबेरॉय, ट्रायडंट असे सगळे जे हॉटेल होतील, त्या हॉटेलमधल्या हल्ल्यानंतर कसाबसाठी सुद्धा त्यांनी म्हणजे कसाबच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी केलेलं काम काय आहे आणि ते किती डेंजर आहेत हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओतून पाहायचंय. तत्पूर्वी थोडक्यात त्यांचा इतिहास पाहून, पण त्याच्या आधी एक तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ATM गुरु हे चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले ATM गुरु या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे माझा व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच मिळेल. तर बघा कोण आहे ते न्यायमूर्ती टहलीयानी. तर पहा, यांचा जन्म झालेला आहे 23 डिसेंबर 1953 ला, म्हणजे अत्यंत वयस्कर आहेत ते आणि अनुभवी आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी 1975 साली विदर्भात वकिली सुरुवात केली. आता मुळात हे आहेत राजस्थानी, म्हणजे राजस्थानचे आहेत बरं का, राजस्थानचे आहेत. <clears throat> त्यांचा जन्म सुद्धा राजस्थानमध्ये झालेला होता, पण काही कारणानिमित्त त्यांचं कुटुंब महाराष्ट्रात आलं. महाराष्ट्रातल्या विदर्भात त्यांनी काय केलं, वकिली सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी गडचिरोली, सिरोंचा येथे अतिरिक्त सरकारी वकील म्हणून सुरुवातीला काम केलं. अतिरिक्त म्हणजे काय, किंवा सहाय्यक म्हणू आपण त्याला, सहाय्यक सरकारी वकील म्हणून काम केलं. आणि त्याच्यानंतर गडचिरोलीचे ते सरकारी वकील, मुख्य सरकारी वकील झाले. त्याच्यामध्ये त्यांनी मग नक्षलवादासारख्या मेन मेन मोठमोठ्या केसेस असतील ज्याच्यामध्ये नक्षलवादांचा म्हणजे सरकारची बाजू वकिलांना सांभाळावी लागते नक्षलवादाच्या विरोधात, तर त्याच्या विरोधात त्यांनी भक्कमपणे बाजू मांडली आणि तिथल्या नक्षलवादाला बिमोड करण्यासाठी किंवा तिथला नक्षलवाद नामशेष करण्यासाठी त्यांनी खूप मोठे प्रयत्न केले. त्याच्यानंतर त्यांनी 1987 साठी मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट म्हणजेच काय तर मोठ्या शहरामध्ये मॅजिस्ट्रेट म्हणजेच मुख्य न्यायाधीश म्हणून काम केलं. 1994ला अतिरिक्त मुख्य महानगर दंडाधिकारी, म्हणजे जसं जिल्हाधिकाऱ्याला आपण मुख्य दंडाधिकारी म्हणत असतो, मुख्य जिल्हा दंडाधिकारी, त्या पद्धतीनं महानगरांसाठी दंडाधिकारी म्हणून काम केलं. त्याच्यानंतर 1997ला इथं अतिरिक्त होते, इथं मुख्य महानगर दंडाधिकारी झाले आणि 2010ला ते प्राचार्य झाले. कशात, तर लॉ कॉलेज जे असतात की नाही तिथं. आता मूळ मुद्दा आहे की त्यांनी काय काम केलं. आणि मी जे म्हणलो की ते लय डेंजर आहेत बाबा, संतोष देशमुखांना आता न्याय मिळाल्या वाचून राहत नाही किंवा संतोष देशमुखांचे जे आरोपी आहेत त्यांचा आता काही खरं नाही, त्यांचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे, हे आपण का बोललो तर त्याच्यासाठी कारण आहेत, त्यांची काही आपण चौकशीचे प्रकरण पाहणार आहोत, तर ते पाहूयात. पहा, <clears throat> सुरुवातीला अजमल कसाब प्रकरण आहे बघा 2008चं.
2008ला 26 नोव्हेंबरला, सही की नाही, 26 नोव्हेंबर 2008ला एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की महाराष्ट्रातल्या ताज हॉटेलवर हल्ला झाला, ओबेरॉयवर झाला, ट्रायडंटवर झाला. तर सगळ्यात महत्वाचं आहे की हे आले कोणत्या मार्गे, तर गुजरात मार्गे आले होते बरं का. गुजरातचीच बोट घेतली होती आणि गुजरात मार्गेच आले होते. त्याच्यामुळे याच्यात पुन्हा शंका काढू नका की ते गुजरात मार्गेच कसं काय आले म्हणून 26/11ला. त्या त्या प्रश्नाचा आपल्याकडे उत्तर नाही, तो प्रश्न अलहिदा आहे की नाही. पण मूळ मुद्दा आहे की ते गुजरात मार्गे महाराष्ट्रात आले, गुजरातचीच त्यांनी बोट वापरली आणि म्हणून आपल्या इथल्या महाराष्ट्राच्या मुंबई सरकारच्या कोस्ट गार्ड म्हणजे किनाऱ्यावर असणाऱ्या पोलिसांना असं वाटलं की ही गुजरातची बोट आहे आणि मग ते गुजरातची बोट घेऊन घुसले आणि मग त्यांनी मुंबईवर दहशतवादी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये कित्येक नागरिकांचा जीव गेला. त्याचबरोबर रेल्वे स्टेशनवर हल्ला केला, नंतर ट्रायडंट हॉटेल, ओबेरॉय हॉटेल, सगळीकडे अचानकपणे हल्ला झाला. आणि या हल्ल्यामध्ये अजमल कसाबला तुकाराम ओंबळे नावाच्या एका हवालदारानं फक्त ज्याच्याकडे काठी होती त्यांनी त्या अजमल कसाबला जिवंत पकडलाय आणि जिवंत पकडल्यानंतर त्याची जी केस आहे ती केस कोणाकडे गेली, तर ती केस गेली न्यायमूर्ती तेहलानी यांच्याकडे. आणि त्यांच्याकडे केस गेल्यानंतर कसाबला फाशीची शिक्षा त्यांनी सुनावली. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला बारकाईने, त्यांनी कसं मानवतेची हानी केली आणि मानवी जीवनाला कलंक लावणारी ही घटना किती ही आहे, लोकशाहीला धक्का देणारी आहे आणि म्हणून त्याच्यावर त्यांनी काय केलं तर त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. हे प्रकरण जेव्हा सर्वोच्च न्यायालयात गेलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा ही शिक्षा कायम ठेवली. म्हणजे न्यायमूर्ती तेहलियानी यांनी जी फाशीची शिक्षा सुनावली ती योग्य आहे आणि तिला सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तिच्यावर शिक्कामोर्तब केलं आणि तिला कायम ठेवली. आणि त्याच अनुषंगानं मग 21 जानेवारी 2012ला पुण्याच्या येरवडा जेलमध्ये त्याला फाशी देण्यात आली. त्यावेळेस ते न्यायाधीश होते, त्याचबरोबर वकील म्हणून उज्ज्वल निकम आणि इतर काही वकील होते. तर यांना न्यायालयाने म्हणजे किंवा न्यायाधीशांनी फाशीची शिक्षा देऊ नये म्हणून त्यांच्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात दबाव, धमक्या ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण तरी सुद्धा ते या आतंकवाद्यांना घाबरले नाही, झुकले नाही, त्यांनी तरी सुद्धा त्यांना फाशीची शिक्षा दिली. पुढचं प्रकरण त्याच्याहून महत्वाचं आहे, जे तुमच्या आवडीचं आहे, तर आदर्श घोटाळा. आदर्श नावातच या नावाचाच घोटाळा होऊन गेला. आदर्श म्हणलं की आता सगळ्यात आधी आपल्याला वाटतं की हे किती वाईट नाव आहे, इतक्या पद्धतीनं हे पहा. तर काय, मुंबईत आदर्श सोसायटीचे बांधकाम झाले. आदर्श सोसायटी म्हणजे काय, तर लष्करामध्ये जे जवान शहीद होतात आहे की नाही, ज्यांचा मृत्यू होतो, जे जवान शहीद होतात त्यांच्या ज्या विधवा पत्नी असतात, तर या विधवा पत्नींसाठी, त्या अधिकाऱ्यांच्या किंवा लष्करातल्या जवानांच्या विधवा पत्नींसाठी म्हणून हे बांधकाम केलेलं होतं. 31 मजल्याचं हे बांधकाम होतं आणि त्या बांधकामातले जे सगळे फ्लॅट्स होते ते सगळे या विधवा पत्नींना म्हणजे लष्करातल्या वीर पत्नींना ते जाणार होते. परंतु तुम्हाला माहित आहे आपल्या इथं कार्यक्रम कसा आहे भाऊ, काही असले की तळ राखील ते पाणी चाकेल असं म्हणतात. तर तळ राखणाऱ्यानं पाणी चाकण्याऐवजी पुऱ्या पाण्यावरच कब्जा करायचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्यांना मदत केली आणि त्या प्लॉटचे सगळे नियम फियम बाजूला काढून 3 प्लॉट स्वतःच घेऊन टाकले. फ्लॅट, हा प्लॉट नाही, फ्लॅट.
3 फ्लॅट स्वतःच्या पत्नीच्या नावावर. बरं हेच नाही तर याच्या आधीचे मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचं बी नाव त्याच्यात आहे, त्यांच्या नावावर बी फ्लॅट म्हणे. अशोकराव चव्हाण त्यांचं बी नाव त्याच्यात आहे. बरं एवढंच नाही तर तत्कालीन राजेश टोपे नावाचे मंत्री त्यांचं बी नाव त्या घोटाळ्यामध्ये, एवढंच नाही तर नारायण राणे यांचं बी नाव त्या घोटाळ्यामध्ये आहे. म्हणजे सगळ्यांनीच मिलबाटके खाएंगे म्हणून असं 10, 15, 20 प्लॉट काय केले यांनीच त्याच्यातले फ्लॅट आपल्या आपल्या नावावर घेतले. मग प्रकरण उघडकीस आलं की अरे हे तर विधवा, यांच्या घरात तर जवानच नाही कोणी, यांच्या घरातलं तर अख्ख्या खानदानात कोणी मिलिटरीमध्ये गेलं नाही, आणि तरी सुद्धा यांनी या वीर पत्नींच्या म्हणजे विधवा पत्नींच्या या लष्करातील जवानांच्या विधवा पत्नींचे प्लॉट सुद्धा यांनी घेतलेला आहे. हे सगळं समोर आलं आणि याची चौकशी पुन्हा एकदा गेली कोणाकडं, तर पुन्हा एकदा न्यायमूर्ती टिहलानी यांच्याकडे गेली. त्यांना वेगवेगळे आमिष दाखवण्यात आली, त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं दबाव आणण्यात आला आणि त्यावेळेला सत्ता सुद्धा त्यांचीच होती, म्हणजे सत्ताधारी जे सत्तेमध्ये होते त्यांच्याच विरोधातलं प्रकरण त्यांच्याकडे गेलं, पण तरी सुद्धा ते घाबरले नाही. याच्यामध्ये 4-4 माजी मुख्यमंत्री यांचा समावेश होता, 4-4 3-3 माजी मुख्यमंत्री, गृहमंत्री, त्याच्यानंतर सगळ्याच मंत्र्याचे एवढे 10-12 जण मी जे तुम्हाला नाव सांगितले या सगळ्यांचे नावं होते मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे, पण तरी सुद्धा त्यांनी कोणतीही दया दाखवली नाही की ते मुख्यमंत्री होते का मुख्यमंत्री होते, काहीच नाही. त्यांना डायरेक्ट अशोकराव चव्हाणांना आपलं मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. डेंजर आहे कार्यक्रम, सोपं नाही यांचा. कोणी बी राहा, यांना काही घेणं देणं नसते. तुम्ही फक्त बाप दाखव नाही तर तिरसकर म्हणल्यासारखं असते. हे यांना आंदोलन केलं म्हणून याच्यावर गुन्हा दाखल करून, त्यांना आंदोलन केलं म्हणून याला सोडून देऊ, असे छिचोरे चाळे आता बंद. याची न्यायालयीन चौकशी म्हणजे जे गुन्हेगार आहे त्याला शिक्षा, जो गुन्हेगार नाही त्याला कवडीचा त्रास होणार नाही, तो सरळ सरळ बाहेर निघणार, हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे कोणी किती बोंबललं आणि कोणी काहीही म्हणलं की समजा कोणी म्हणले की याच्यावर हे गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर तेच गुन्हा दाखल करा तर ते होणार नाही. आणि कोणी जर म्हणत असेल की आमच्यावर चुकीचे गुन्हे दाखल केले आणि याला बाहेर सोडा आणि त्याला बाहेर काढा, ते सुद्धा होणार नाही. ज्याच्यावर जे काही ज्यानं केलं, ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याला त्याला भेटणार म्हणजे भेटणार, असं काम टिहलानी साहेबाचं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला असं सांगतो मी की निश्चिंत राहा. आता 4-4 लोक, कोण कोण, स्थानिक पोलीस, CID, म्हणजे 4-4 यंत्रणा, 4-4 संस्था कामाला लागल्यात. म्हणजे स्थानिक पोलीस असेल, त्यानंतर CID असेल, त्याच्यानंतर SIT असेल, आणि आता त्या सगळ्यांचा बाप, बाप तो बाप रहेगा म्हणल्यासारखं न्यायालयीन चौकशी आता लागलेली आहे त्याची. म्हणून अशा 4 यंत्रणांमार्फत याची चौकशी आहे. 4 पैकी एकाही यंत्रणेतल्या कोण जर काही कमी जास्त केलं तर उरलेल्या 3 यंत्रणाच्या अहवालामुळे त्याला धोका होऊ शकतो आणि त्याचा कार्यक्रम संपू शकतो. म्हणून आता बाप तो बाप रहेगा म्हणल्यासारखं इथला कायदा जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला आहे. आणि ते या महाराष्ट्राचेच नव्हे तर अख्ख्या भारताचे जनक आहेत, ते बाप आहेत, कारण त्यांनी कायदाच तसा बनवून ठेवला. म्हणून बाप तो बाप रहेगा आणि तो एकच बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांच्याच कायद्यानुसार आणि त्यांच्याच संविधानानुसार आता ह्या चारही यंत्रणा काम करतील आणि ज्यांचा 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 याच्यामध्ये सहभाग असेल त्यांना सगळ्यांना मातीत नेऊन घालण्याचं काम करतील. त्याच्यामुळे आता कोणी अंगात कोणाच्या भानामती येऊ द्या, खेकामती येऊ द्या, काय यायचं ते येऊ द्या, काही फरक पडणार नाही. तुम्ही रस्त्यावर झोपा, रोडवर झोपा, काही फरक पडणार नाही. कोणत्याच पद्धतीनं काहीच होणार नाही. तुम्ही किती आंदोलन करा की हे गुन्हे दाखल करा म्हणून तरी होणार नाही, आणि तुम्ही किती आंदोलन करा की हे गुन्हे मागे घ्या म्हणून तरी काही होणार नाही. न्यायमूर्ती टेहलानी आता न्यायालयीन समितीचे आता अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडे हे सगळं आलंय. म्हणजेच आता तेली असतील, म्हणजे हे की नाही, म्हणजे हे सगळे जे लोक आहेत आता सध्या जे अधिकारी आहेत, ज्याच्या SITचे प्रमुख जे आहेत ते, किंवा मग आता न्यायालयीन चौकशीचे प्रमुख जे आहेत ते, CIDचे जे अधिकारी आहेत आणि स्थानिक पोलिसांमध्ये जे आता कावत साहेब आहेत ज्यांनी SP म्हणून चार्ज सांभाळलेला आहे, सगळेच एकदम खतरनाक कार्यकर्ते आहेत. आणि या खतरनाक कार्यकर्ते आता खरंच दाखवून देतील की बाप तो बाप रहेगा आणि तो बाप म्हणजे इथली पोलीस यंत्रणा, इथलं प्रशासन, इथलं सरकार, हे सगळं बाप आहे, हे आता दाखवून देतील अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही.